हरिओम, नमस्कार. वेव कोलॅप्सिंग. आता वेव्स म्हणजे वेव्स हे आपल्याला माहित आहे. कोलॅप्सिंग म्हणजे काय? कोलॅप्सिंग म्हणजे एका विशिष्ट स्थितीमध्ये येणे, विशिष्ट स्थितीमध्ये येणे येणे ठराविक स्थितीमध्ये येणे. कोलॅप्स म्हणजे पडणे, आपण असं म्हणतो का पडणे वगैरे, कोलॅप्स झालं, बिल्डिंग कोलॅप्स झाली, तसं एक विशिष्ट स्थितीमध्ये येणे, वेव्ह कोलॅप्सिंग. आता आपण जे प्रार्थना वगैरे करतो तर ह्या प्रार्थना आपल्याला इथून पुढं समजून घेऊन करायच्या आहेत, म्हणजे त्याचा रिझल्ट आपल्याला शंभर टक्के पाहिजे. मग प्रार्थना म्हणजे नक्की काय करतो आपण? कुठलीही करा तुम्ही प्रार्थना, पण त्याच्या मागचा उद्देश काय हे महत्वाचं आहे. तर महत्वाची गोष्ट अशी आहे की पहा, पुन्हा एकदा आपण पहिल्यापासून सुरुवात करूया. कुठलाही पदार्थ घ्या तुम्ही, पदार्थ मी पदार्थ, पदार्थ म्हणजे काय की त्याला आकार आहे काहीतरी. भौतिकशास्त्रात आपण सातवी आठवी पर्यंत शिकलेलो आहोत. कुठलाही कण घेतला, समजा इथला भिंतीचा एक छोटासा बारीक कण घेतला, तर ते आपण सूक्ष्मदर्शकाखाली त्याचं ऑब्झर्व नक्की काय याच्यामध्ये असं पाहिलं तर हा जो पदार्थ आहे म्हणजे मॅटर म्हणतात त्याला, ह्याचं ऑब्झर्वेशन केलं आपण. कुठलाही घ्या तुम्ही, आपल्या शरीरातला एक पेशीचा बारीक तुकडा घ्या, पेशी घ्या, त्याचं ऑब्झर्वेशन करा तर काय आपल्याला सापडेल. तर पहिला पदार्थ घेतला, त्याच्यात आपण पाहिलं तर मॉलिक्यूल. मॉलिक्यूल म्हणजे काय? दोन पदार्थाचं एकत्रीकरण. समजा आता पाणी आपण बघितलं तर पाणी कसं तयार होतं? एच टू ओ, दोन हायड्रोजनचे कण आणि ऑक्सिजनचा एक कण मिळून पाणी तयार होतं, म्हणजे हे मॉलिक्यूल म्हणतात त्याला. त्यानंतर त्याचं आधी निरीक्षण केलं की त्याच्यामध्ये अणू, अणू म्हणजे सर्वात सूक्ष्म कण, अगदी बारीक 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 कण, इथपर्यंत लक्षात आलं, अगदी सोप्या भाषेत शिकवलं. आता ह्या कणाचं आपण निरीक्षण केलं सूक्ष्मदर्शकात तर त्याच्यामध्ये आपल्याला काय गावतं? हा कण आहे मोठा, हा कण आहे, आपण मोठा करून पाहूया. आता याच्यामध्ये काय गावाल, इथं मध्ये केंद्रक असतं, ह्याच्यात प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन ह्या गोष्टी ह्या आपण अशा इलेक्ट्रॉन हे कडेने फिरत असतं. हे चित्र बी तुम्ही पाहिलं असेल बघा, काय पाहिलं असेल, म्हणजे ही ऊर्जा आहे, इलेक्ट्रॉन ऊर्जा. आता इथपर्यंत लक्षात आला आपला मुद्दा, इथपर्यंत लक्षात आला. यानंतर काय आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन, हा पुढचा पाठ, ह्याच्या पुढचा पाठ. आता हे काय नक्की आणखीन एकदा ऑब्झर्व करण्यात आलं की अजून ह्याच्यामध्ये काय आहे, ही इलेक्ट्रॉन म्हणजे काय आहे हे ऑब्झर्व करण्यात आलं, पाहण्यात आलं. तर त्यांना असं दिसलं की ही इलेक्ट्रॉन म्हणजे हे काय प्रोटॉन न्यूट्रॉन नसून ती फक्त काय आहे, वेव्स आहे. आलं का? वेव्स तुमच्या लक्षात आलं? इथपर्यंत मुद्दा लक्षात आला? वेव्स आहे. आता ही वेव्हचं काय केलं शास्त्रज्ञांनी, पुन्हा निरीक्षण केलं की नक्की वेव्स म्हणजे हालती काय, काय म्हणजे काय ते अदृश्य शक्ती काय, पुन्हा एकदा त्यांनी पाहण्याचा प्रयत्न केला. पाहण्याचा प्रयत्न करता करता त्यांनी काय केलं, एका ह्याच्यातनं कागदाच्या ह्याच्यातनं छोट्या होलमधनं प्रकाशकण पाठवले आणि इथं कॅमेरा लावला. हे नक्की काय, जे त्याचं चित्र त्याचं स्पष्ट व्हावं. जेव्हा कॅमेरा लावला तेव्हा त्यांना काय दिसलं की ही वेव वेव नसून आता त्याचं सूक्ष्म कणामध्ये परत काय निरीक्षण आलं बघा, परत काय शेवटच्या ह्याला आलं की ती वेव्ह जेव्हा कॅमेरा लावला तेव्हा वेव निघून गेली आणि तिथं काय झालं, पार्टिकलचा कण दिसला, म्हणजे बारीक तुकडा दिसला. कॅमेरा पुन्हा का काढून टाकला तर वेव्ह दिसली. पुन्हा त्यांनी कॅमेरा लावला, एक छोटासा तुकडा पार्टिकलचा दिसला त्यांना तिथं. लक्षात आलं का दोन्हीतला? ज्या ज्यावेळी ते निरीक्षण करेल तेव्हा वेव्हचं काय होतं, पार्टिकलमध्ये ऊर्जेचं काय होतं, रूपांतर होतं. म्हणजे करेक्ट, इथपर्यंत मुद्दा लक्षात आला. आता हे काय, आता हा सो <clears throat> हा जो शेवटचा त्यांनी पाहिला तर त्याच्यामध्ये हा जो पार्टिकलचा भाग आहे की नाही अगदी तो किती आहे, म्हणजे त्याचं प्रमाण काढलं गेलं तर किती प्रमाण आहे त्याचं, एवढं प्रमाण आहे point zero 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 एक हेच आहे, म्हणजे सूक्ष्म कणाचं. आणि जो मोकळा भाग आहे त्याचं किती आहे, पाच वेळा नऊ, point nine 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 point nine point nine point nine. म्हणजे ही जी बाकीची जी आहे ती सगळी काय ऊर्जा आहे. लक्षात आलं का? बाकीची जी ऊर्जा आहे आणि ह्याच ऊर्जेचा तुम्ही जेव्हा वापर करता प्रार्थनेत किंवा सगळ्या आतापर्यंतच्या काही घटना, हा पदार्थ त्यामुळेच तयार झालेला आहे. हे जे काही विश्व निर्माण झालेलं आहे आपलं, हे जे आपण केलेलं तयार, हे सगळं ऊर्जेने निर्माण झालेलं आहे. मग आपल्याला चान्स काय की आपण ऑब्झर्व ऑब्झर्वर आहे. आपण कोण आहे? निरीक्षक आहे, ऑब्झर्वर आहे, आपण निरीक्षक आहे. निरीक्षक काय केलेलं आहे, कुठल्या तरी एका व्यक्तीने काय केलं, मनामध्ये विचार केला, विचार ही ऊर्जा आहे. विचार केल्यानंतर समजा खुर्ची कशी बनवायची याचं काय केलं, डोळे बंद करून काय कसं त्याचं पाय कसे बसल्यावर कसं होईल, असं होईल, सगळं इमॅजिन करत करत कसं बनवायचं, काय करायचं. खुर्ची पहिल्यांदा नव्हती त्यावेळी त्यांनी काहीतरी आधी चार पाय बनवले असेल, चार तुकडे बनवले असतील, मग हळूहळू त्याला मोल्ड करत गेला असेल, मग ती कशी टिकावी, हे सगळं जेव्हा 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 त्याची मनातले विचार जेव्हा त्या टॉप लेवलला गेले, त्या फ्रिक्वेन्सीला गेले, तेव्हा ती खुर्ची निर्माण झाली. इथपर्यंत लक्षात आलं. मग आता आपल्या ह्याच्यामध्ये शरीरामध्ये हे काम कुठं करतं, H health, R relationship, C career आणि एम मनी.
आता आपण प्रार्थना घेताना आपल्याला रिझल्ट परवा काय मिळाले, दोन व्यक्तीचे आपल्याला दोन तीन बाकीच्यांनाही मिळाले, पण कुणी सांगितले असतील नसतील. आता ममता शहानी परवा स्टेजवर सांगितलं की मी प्रार्थना करत असताना एका व्यक्तीने माझे पैसे बुडवले होते, देत नव्हता. त्याने डोळे बंद करून काय केलं, त्या व्यक्तीचा एकवीस दिवस चेहरा समोर आणला आणि त्याला काय केलं, I am sorry, please forgive me, thank you आणि I love. जी काही घटना घडली त्याची स्वतः जबाबदारी घेतली. आता काय होतं, चांगली घटना घडली तर तुम्ही काय म्हणता, मी केले, मीच केलंय, आणि वाईट घडलं की दुसरा टाक. ऍक्च्युली ती घटना आपल्यामुळेच घडलेली असते. हा खोल शास्त्र आहे. जेव्हा तुम्ही तिची जबाबदारी घ्याल आणि त्याने हे केल्यानंतर, प्रार्थना केल्यानंतर त्या माणसांनी कोण एक ते पैसे त्यांना आणून दिले. केलं का नाही मनीमध्ये काम? इतक्या वर्ष बुडवलेले पैसे, असे कोट्यावधी लोकांचे पैसे मिळालेले आहेत ज्यांचे ज्यांनी त्यांनी ही प्रार्थना केली. आता हेल्थ संदर्भात काय होऊ शकतं आपलं? हेल्थ संदर्भात काय होऊ शकतं? समजा आपल्या ग्रंथीचे स्त्राव बिघडलेले आहेत तर डोळे बंद करून आपली ती ग्रंथी समोर आणायची आणि तिचे स्त्राव व्यवस्थित चालू आले आहेत, त्याची स्त्रावण्याची क्रिया चालू झालेली आहे. माझे जे विचार आहेत त्याच्या संदर्भात जे काही निगेटिव्ह आहेत, नकारात्मक विचार आहेत, ते मी आता काढून टाकलेले आहेत. म्हणजे निगेटिव्ह थिंकिंग एनर्जी, म्हणजे थोडक्यात एनर्जी जी आहे ती काढून टाकली. आता एनर्जी हा शब्द ऊर्जा आहे की नाही, ऊर्जा ही ऊर्जा स्थित असते, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह ह्या दोन प्रकारे असते. मग तुम्ही निगेटिव्ह जर थिंकिंग केलं तर तुम्हाला निगेटिव्ह रिझल्ट मिळणार आहे, कारण ऊर्जा तुम्ही कुठं लावली, ही एवढी ऊर्जा इथं लावली आणि त्या पद्धतीने तुम्ही काय केलं, त्याचा रिझल्ट मिळाला. ऊर्जा कुठं लावणार आहे, पॉझिटिव्ह. काय लावणार आहात, बोलून लावणार आहात. हे निघून चाललंय, अमकं चाललंय, आपण नाही का प्रार्थनेत किंवा सु शवासनात दिवसेंदिवस मी कार्यक्षम होत चाललेलं आहे, दिवसेंदिवस माझे हे का मला निरंतर स्वास्थ्य लाभत आहे. त्यानंतर आपण ह्याच्या मेडिटेशनमध्ये सकारात्मक सूचना घेतलेल्या आहेत, ती संपूर्ण शरीरामध्ये ऊर्जेने शरीर भरून होत चाललेलं आहे. म्हणजे सकारात्मक एनर्जी लावून आपल्या शरीरामध्ये आपण हेल्थ काय करत आहोत, तंदुरुस्त करत आहोत. रिलेशनशिपमध्ये सुद्धा कुठल्याही व्यक्तीचं किती वाईट असो काय असो त्याची जबाबदारी घ्या, त्या व्यक्तीला समोर आणा. आता हे पर्सनल आहे तुमचं, कारण तुमची व्यक्ती मला माहित नाही ना, मी घेताना जनरल घेतो. त्या व्यक्तीला समोर आणा, एकवीस दिवस प्रार्थना करा, तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला रिझल्ट मिळायला लागेल. ती व्यक्ती स्वतःहून तुम्हाला फोन करेल, येईल, त्याचे रिलेशन संबंध समजेल. पुढं करिअर, व्यवसाय संदर्भात नकारात्मक विचार असतात आपले, आपला बॉस चांगला नाही, हे नाही, पगार चांगला नाही, या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा काढू त्यावेळी आपल्याला त्याच्यामध्ये उन्नती मिळत जाते. आणि मनीचं तर उदाहरण तुम्ही पाहिलेलंच आहे. म्हणजे हे जे किती साधं सोपं गणित आहे की आपण काय केलेलं की ऊर्जा फक्त वापरताना पॉझिटिव्ह वापरतो. आता सर्वजण लोक काय म्हणतात, आम्ही कधी निगेटिव्ह बोलत नाही. काम करताना आपण पॉझिटिव्ह करायला जातो, पण त्याच्या मागं निगेटिव्हिटी किती असते एका उदाहरणावर तुमच्या लक्षात येईल. समजा आपण असं करूया, पैशाच्या संदर्भात पैशांची फ्रिक्वेन्सी किती आहे आपल्याला शंभर, असं शंभर धरूया आपण त्याची फ्रिक्वेन्सी, की शंभर लेवलला गेल्यानंतर आपल्याला कोट्यावधी पैसे मिळतात त्या फ्रिक्वेन्सीला जाऊन गेल्यानंतर. तुम्ही म्हणता आम्हाला काय म्हणणार, आम्ही तुम्हाला दिवसेंदिवस पैसे वाढत चाललेत, अमकं चाललंय, मला अडीच लाख किंवा काय एक्सेस मिळते, मग आपल्याला ते पैसे का मिळत नाही? तर त्याच्या पाठीमागे जे निगेटिव्ह थिंकिंग आहे ते काय पहा. लहानपणापासून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय सूचना दिलेली असते, कष्ट केल्याशिवाय पैसे मिळत नाही. आलं पहिलं वाक्य. तुम्ही पिक्चर बघितला असेल, त्यातला जो नायक दाखवलाय तो अतिशय गरीब घराण्यातला दाखवलेला आहे. म्हणजे नायक जो हिरो आहे तो काय गरिबीतीच असतो, हे आपल्या मनात ठसलेलं आहे बरं काय. त्यानंतर पैसे काय झाडाला लागतात का? त्यानंतर सांगा हळूहळू बघा काय काय आठवतंय तुम्हाला अजून पैशा संदर्भात काय आठवतंय, अजून काय आठवतंय पैशा संदर्भात निगेटिव्हिटी काय आठवते? पैसे सहजासहजी कोण हा फुकट हा फुकटचे घेऊन आहेत किंवा फुकट मिळत नाही. त्यानंतर पिक्चर मधला जो जो धनाढ्य माणूस दाखवलेला असतो तो नेहमी गैरकाम करत असतो, ज्याच्याकडे पैसा असतो. म्हणजे आपली इनडायरेक्टली थिंकिंग काय झाली की जास्त पैसा आले की आपण वाम मार्गाला जातो. त्यानंतर काय अजून काय काय ठसवलेलं आहे बघा मनामध्ये, कष्टाशिवाय पैसे मिळत नाही, याचा अर्थ कष्ट केले तरच पैसे मिळेल. अशा कितीतरी कोट्यावधी. समजा आता तुम्ही दुकानात गेला आणि एखादं खरेदी करत आहे तर तुमच्या तोंड आपल्या तोंडात खूपच महाग आहे, खूपच महाग, पटकन येतात, याचा अर्थ आपण हे घेऊ शकत नाही, एवढं महाग मी घेऊ शकत नाही. याचा अर्थ काय केलेला असतो की ही न घेण्याची तुमची फ्रिक्वेन्सी तुमच्या हा फिट झालेली असते. हा आता पैसे समजा गेले तर आपण कधी कधी विचार काय करतो की खूपच पैसे गेले, ह्या महिन्यात खूपच खर्च झाला, पैसे हातात आले की टिकतच नाही, बंदी नोट असली तर टिकती सुट्टी, म्हणजे असे कितीतरी फ्रिक्वेन्सी आहेत आपल्यामध्ये. आणि ह्या सगळ्या फ्रिक्वेन्सी जेव्हा जातील, कमी कमी होतील, तेव्हा हळूहळू तुम्ही इकडं ह्या फ्रिक्वेन्सीला जाणार आहात. आता लगेच तुम्हाला पैसे मिळणार आहात का, तर त्यासाठी काय महत्वाची बाब आहे, F T B A. F म्हणजे काय, तुम्हाला आता त्या गोष्टीमध्ये व्यवसाय करायचा आहे तर तुमचं फिलिंग महत्वाचं पाहिजे, माझं काम करून तुम्ही व्यवसाय केला पाहिजे. टी म्हणजे काय, थॉट, सकारात्मक थॉट पाहिजे. बी म्हणजे विश्वास, बिलीव्ह, आणि ए म्हणजे ऍक्शन, कृती केल्याशिवाय तुम्हाला मिळणार कसं? आता मला सांगा, प्रश्नाचं एक उत्तर द्या. एक शूर राजा वीर होता, शूर वीर राजा होता, नावाजलेला होता, त्यांनी एक सुद्धा युद्ध जिंकलं नाही, असं आहे सचिन तेंडुलकर मास्टर ब्लास्टर, त्यांनी एक सुद्धा मॅच खेळली नाही. टाटा, बिर्ला आणि अंबानी एक सुद्धा त्यांनी व्यवसाय केला नाही, ते श्रीमंत झाले. यशस्वी उद्योजक, यशस्वी डॉक्टर, एक सुद्धा ऑपरेशन केलं नाही, यशस्वी डॉक्टर झाले ते. सांगा बरं कुठं आहे? कुठलंही सांगा ना क्षेत्र मला. त्यांनी त्याच्यामध्ये काहीतरी कष्ट केले तरच टॉपत गेला ना. शुभंकर तो गाडी रेसवाला, एक सुद्धा रेस खेळली नाही आणि त्याचं नाव टॉपला आलं. सानिया मिर्झा एक सुद्धा मॅच खेळली नाही आणि ती टॉपला आली. आलंय का असं कधी? मग हेल्थ संदर्भात काय? घरी निवांत झोपणे आणि हेल्थ मिळणे शक्य आहे का? हा, फ्रिक्वेन्सी गाठायला हेच समजायला तुम्हाला हातपाय हलवले पाहिजे. तर सगळ्यांना माहिती आहे. आता मला प्रत्येक जण भेटताना काय होतं, सर भेटला की पहिला प्रश्न होता, सर माझं पोट कमी करायचं, पोट कमी करायचं. आता पहा गमतीची गोष्ट, तुम्हीच सांगा, उत्तर द्याल, पोट शरीर हेल्थ करण्यासाठी काय उपयोग, काय काय केलं पाहिजे? तुम्हाला माहिती आहे का नाही? आहार प्यायला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, हे सगळ्यांना जग जाहीर माहिती आहे. पण सुंदर गोष्ट आहे बघा त्याची. आपण काय करतो म्हणजे आता आपला विषय सोडून द्या, पण त्याच्या मागचं सुंदर गोष्ट आहे. एका मुलाची एक अंगठी हरवली, अंगठी म्हणजे सोन सुवर्ण आहे, हरवली आणि शोधत होता तो, असं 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 शोधता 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 मी गेलो तिथं. म्हणलं काय शोधतोयस तू? मला अंगठी हरवली. मग अंगठी हरवली, मी पण शोधायला लागलो इकडं तिकडं. बराच वेळ शोधल्यानंतर मनात एक शंका आली, अं, तू नक्की कुठं, म्हणजे तुला आठवतंय का कुठं हरवली? मला त्या तिकडं हरवली. तिकडं मग इथं कशाला शोधतोयस? नाही तिकडं अंधार आहे. तिकडं काय आहे? अंधार आहे, मी इथं शोधतो. ह्याचा अर्थ लक्षात घ्या काय आला. तुम्हा मला सर्वांना माहित आहे की काय झालेलं आहे की तिकडं अंधार म्हणजे तिथं शोधायला काय जाणार आहे, जड जाणार आहे. ही गोष्ट फार सुंदर आहे. पण आपण हलक्यात बघितली की इथं सापडली तर सापडली, त्यालाही माहिती इथं सापडणार नाही. त्या पोट कमी करण्याला माहिती आहे की आपल्याला हे हे करायचं नाहीये, पण शोधायचं कुठं? उजेडात. लक्षात आलं का? त्याला माहिती आहे सगळं की बाबा हे खाल्लं पाहिजेत, अमकं खाल्लं, व्यायाम केलं पाहिजेत, पण तो शोधतोय कुठं? उजेडात. म्हणजे त्याला अंधारात जाऊन काय कष्ट घ्यायचे नाही. लक्षात आलं का मला माझा म्हणणं की असे समाजामध्ये असा प्रकार आहे की तुम्ही सांगा हेल्थ कशी मिळेल? उठलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, एक तास मनस्थिती चांगली ठेवली पाहिजे, मेडिटेशन केले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे तर तुम्ही हेल्थकडे जाणार. ती फ्रिक्वेन्सी मिळेल. तुम्ही योगा योग विद्या क्लासची जी फ्रिक्वेन्सी त्या फ्रिक्वेन्सीला आला तर तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. लक्षात आलं का? तर जनरली काय करतो की आपण काय करतो, आपल्याला हे सगळं माहित आहे, पण आपण काय करत आहोत, अंधारात उजेडात अंगठी शोधायचं काम करत आहोत.
काय लक्षात आलं मुद्दा? आता म्हणजे आपण वापरताना प्रार्थना काय करतोय, एवढी एनर्जी वापरत आहोत. तुमची जेव्हा एनर्जी त्या लेवलला जाईल त्यावेळी तुमचं काम समोर होईल. याच्यामध्ये महत्वाची पहिली गोष्ट काय आहे, प्रार्थना करताना सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट आहे जबाबदारी. पहिली गोष्ट काय आहे, ज्या काही घटना घडल्या त्या माझ्यामुळे घडलेल्या आहेत. डॉक्टर ह्युलन अमेरिकेमधील हवाई लँडमधले काय केलं त्यांनी, त्यांच्याकडं मेंटल हॉस्पिटलचा चार्ज आला, ते कुठल्याही पेशंटला भेटले नाहीत, कुठल्याही पेशंटची मुलाखत घेतली नाही, कोणाला शॉक ट्रीटमेंट दिली नाही, त्याचं तो त्याचं तोंड काळ्या वर काही काही बघितलं नाही. त्यांच्या केबिनमध्ये गेले, त्यांची फाईल उघड फाईल उघडली आणि वाचायला सुरुवात केली, म्हणजे प्रोफाईल थोडक्यात. मग त्याचं काय, कसं वर्णन आहे, काय ते सगळं त्यांनी काय काय केलं, ऑटोमॅटिकली त्यांच्यासमोर ते उभं राहिलं चित्र. मग त्यांच्यासमोर जसं ते चित्र उभं राहिलं की ह्या घटनेला माझ्याकडं का आलं, म्हणजे माझ्याकडे हा चार्ज आला, मी स्वतः जबाबदार आहे, मी कुठंतरी ह्याच्याशी संबंधित आहे. आणि त्यांनी ही प्रार्थना केली. अक्षरशः आठ ते नऊ महिन्यामध्ये ते पूर्ण मेंटल हॉस्पिटल बंद करायला लागले. मेंटल हॉस्पिटल बंद करायला लागले. सगळे सगळे जे काय हे आहेत ते सगळे घरी सोडावे लागले. म्हणजे एवढा ह्या प्रार्थनेचा रिवल. प्रार्थना चार शब्द एकदम सोपे आहेत काय, आणि पहिली काय, जबाबदारी घेतली. दुसरं काय, क्षमाशीलतेचं तंत्र, क्षमाशीलता. त्या ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या माझ्यामुळे घडलेल्या आहेत. आता क्षमा आपण काय म्हणतो, पहिल्यांदा वाक्य काय, I am sorry, मला माफ करा. आता माफ करा म्हणजे कोणाला करा, की तुम्ही म्हणाल दुसरी व्यक्तींनी मला त्रास दिला तरी मी त्याला का क्षमा करू? त्यांनी तुम्हाला त्रास दिला, तो जो त्रास दिलाय तो तुमच्यात आहे का त्याच्याकडे सांगा. तुम्ही म्हणता मला त्यांनी त्रास दिला, मला वाटेल त्याला बोललं, माझ्या मनामध्ये त्याच्याबद्दल कटुता आहे, तो माझ्यासमोर आला तरी हे हे कोणाकडे आहे, तुमच्याकडे आहे, आणि ते घेऊन तुम्ही वावरता, म्हणून त्याला क्षमा करायची. आता पहिल्यांदा काय केलं तुम्ही आणि तुमच्या स्वतःला अंतरात्म्याला की तुम्ही सांगत आहात की मला क्षमा करा, thank you. म्हणजे काय केलेलं आहे आपण की हे जे नकारात्मक विचाराच्या संदर्भात आतापर्यंत माझ्याकडे आलेले आहेत त्याची मला तू जाणीव करून दिलीस, त्याबद्दल मी तुझी माफी कर, म्हणजे मला क्षमा कर, म्हणजे जे चुकून मी नकारात्मक विचार ठेवले त्याबद्दल मला माफ कर, आणि याची जाणीव करून दिल्याबद्दल मला क्षमा कर. आणि क्षमा केल्यानंतर काय करायला, आपल्याला एखाद्याने वस्तू भेट दिली तर आपण काय म्हणतो, thank you. Thank you याचा अर्थ मराठीमध्ये तथास्तु.
आले ह्याच्यामध्ये तथास्तु तुम्ही म्हणताय तसं, मग thank you म्हणजे धन्यवाद, जे आहे ते छान झालेलं आहे. आणि नंतर काय, I love you म्हणजे प्रेम, माझं सर्वावर प्रेम आहे. प्रे प्रेम म्हणजे काय, स्वतःच्या अंतरात्म्यावर प्रेम करायला. बराच वेळा आपण स्वतःला, बराच वेळा म्हणजे खूप लोक की स्वतःला स्वीकारत नाही. स्वतःला न स्वीकारल्यामुळे आपल्याला हे रिझल्ट नकारात्मक भाव असतात. मी एवढी जाड कशी, किंवा काय फॅट्स कमी होत नाहीत, उंची कमी, असे कितीतरी मनामध्ये विचार असतात. ह्या विचार काढून टाकण्यासाठी आपण हे चार वर्ड घेतलेले आहेत. लक्षात आलं? तर आपण प्रार्थनेमध्ये कुठं काम करतोय, एनर्जी लेवलला काम करत आहोत. आणि ही एनर्जी लेवल जेव्हा तुमची त्या फ्रिक्वेन्सीला गाठाल, आता मूलाधार चक्राची तीनशे शहाण्णव फ्रिक्वेन्सी काढलेली त्याने. मग मूलाधार चक्रावर आपण डोळे बंद करून तिथली जे काय ऍक्टिव्हेशन ग्रंथीचे केलं तर तुम्हाला हळूहळू दिवसेंदिवस दिवस त्याच्यामध्ये तुमच्या आता थायरॉइड ग्रंथी आहे, खूप लोकांना थायरॉइडचा त्रास आहे, तुम्ही डोळे बंद करून त्या ग्रंथीवर तुम्ही हे केलं, प्रार्थना म्हणली एकवीस दिवस, तर तुम्हाला हळूहळू त्याचे स्राव, त्याचे रिपोर्ट नॉर्मल यायला लागतील. तुमची सूचना पेशीमार्फत ग्रंथीला जाणार आहे आणि ग्रंथी सगळं काम करणार आहे. ग्रंथी, पेशी हे सगळं सायन्स आहे. लक्षात आलं? तर प्रार्थनेचा अर्थ लक्षात आला? काही शंका आहे का याच्यामध्ये अजून? प्रार्थना आपण डोळे झाकून नाही करत. तुम्ही जेव्हा डोळे बंद कराल तेव्हा तुम्ही तुमच्या फ्रिक्वेन्सीला मॅच व्हायचंय. जे काही कुठलाही एकच विषय घ्यायचा, कायम कुठलाही घ्या एक, तुमचा हेल्थचा असो, रिलेशनशिपचा असो, आणि तुम्हाला एकवीस दिवसात त्याचा रिझल्ट मिळतो. किती सोपं काम आहे बघा. ऑब्झर्वर इफेक्ट्स सांगतो बघा. अंधारी खोली आहे, त्यात तुम्हाला सोडलं आणि तुमचा एक मित्र तिथं आहे काय, तर तुम्हाला मित्र अंधारा खोलीमध्ये कुठे हे समजू शकेल का? तुम्ही काय करा, मनातल्या मनात कदाचित इकडं असेल किंवा इकडं असेल किंवा इकडं असेल, आपल्याला माहित नाही. हातात बॅटरी चालू केली तर तुम्हाला त्या प्रकाशात तो कुठेतरी एका ठिकाणी उभा राहिलेला दिसेल. मग तो मित्र म्हणजे पार्टिकल्स, म्हणजे तुम्ही काय केलं, दृष्टी त्याच्यावर गेली आणि तो पार्टिकल तुम्हाला दिसला. लक्षात आलं का? आणि बाकीची खोली ही वेव्सने भरलेली आहे. तसंच सेम टू सेम आहे की तुम्ही जेव्हा ऑब्झर्व केलं कराल त्यावेळी तो पार्टिकल म्हणजे त्या वेव्हचं काय होतं, पार्टिकल म्हणजे पदार्थात रूपांतर होतं अगदी सूक्ष्म कणात, आणि बाकीचं मोकळं राहतंय. मग आपल्याला पार्टिकल एक पॉइंट आहे आणि वेव्स किती आहेत, ह्या इतक्या आहेत, नव पाच वेळा नऊ. मग ह्या ऊर्जेचा वापर करून आपण काय करत आहोत, ह्या प्रार्थना, आपल्या जीवनातले सगळी कार्य. आता कुठलेही समजा आता हे बोर्ड तयार झाला, हे कशाने, ह्यानीच तयार झालेला, ऊर्जेनेच तयार झालेला. कुणाच्या तरी मनात मध्ये ती फ्रिक्वेन्सी तयार झाली. मग ते प्रिंट कशी करावी, त्याच्यावर कसं प्रिंट यावं, ते कसं रंगावं, किती कलर जोडावे, किती विचार केला असेल त्यांनी.
कितीतरी विचार केला असेल, आपल्याकडे त्याची व्हॅल्यू नाही. साधी बाटली बनवायची म्हणली तरी त्यांनी माणसाने ते पाणी कसं आत राहील, उघडल्यावर कसं बंद होईल, पाणी कसं न सांडलं पाहिजे, कितीतरी विचार केला असेल त्यांनी, तेव्हा ती बाटली आपल्या समोर आलेली आहे. हे कशामुळे आले? फक्त एनर्जी. आणि आपण सगळेजण एनर्जीने बनलेलो आहोत. अख्खं विश्व एनर्जीवर चाललेलं आहे. एनर्जीचं परवा उदाहरण सांगितलं तुम्हाला, तुमच्या विचारात फ्रिक्वे हे आहे, ऊर्जा आहे सांगितलं. दोन ग्लास फ्रीजमध्ये ठेवा, हा पाण्याला एकाला हेट करा, एकाला प्रेम करा, ठेवा फ्रीजर बघा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ज्याला हेट केलंय त्याच्यावर फंगस आलेला दिसेल. आणि जेव्हा प्रेमाने शब्द केला त्याच्यावर असे बारीक बारीक सोनेरी स्फटिकाचे सारखे कण दिसतील तुम्हाला. म्हणजे तुमच्या विचाराची ऊर्जा तिथं तुम्हाला जाणवत दिसेल. म्हणजे असं सगळं आहे. आणि आपण काय करतो, एखाद्या व्यक्तीला समोर आणतो म्हणजे त्याची निगेटिव्हिटी कमी करून आपली ऊर्जा त्याच्या टॉपला नेऊन भरतो आणि त्याला ऑटोमॅटिकली भाव, अरे याच्यापेक्षा मी देणं आहे, त्या फ्रिक्वेन्सीला आपण जाऊन पोहोचलो, मग त्याला पर्यायच राहत नाही. तो येऊन तुमच्या समोर नाही वाई घेऊन टाकतो, तुम्ही खूप छान माणूस. कितीतरी जगदाळे डॉक्टर वगैरे सगळ्या लोकांना, एक तो माणूस घरी येऊन गेला, सर तुम्ही चांगली लोक आहात ना, आमचे तुम्ही दोन तीन चार दिवसात तुमचे पैसे, कधी ना फोन उचलणारा माणूस घरी येऊन गेला त्याच्या, मला मी थोड्या दिवसात माझी मिळाली का, म्हणजे हे हा रिझल्ट आहे, हा एकशे एक टक्के रिझल्ट आहे. त्याचा तुम्ही फायदा घ्या, तुमच्या घरातल्यांना शिकवा आणि सगळ्यांना शिकवा आणि त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करा. ठीक आहे, काही शंका आहे? थांबायचं? लक्षात आलं? प्रार्थना मला एकच सांगायचं की प्रार्थना करतो म्हणजे काय हे तुम्हाला समजलं पाहिजे, एवढंच मला त्यातनं सांगायचं. ठीक आहे, हरिओम.